मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे नवरोसजी वाडिया महाविद्यालयातील हिंदी विभागातर्फे चौदा सप्टेंबर हिंदी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे विश्वस्त माननीय श्री प्राध्यापक सचिन सानप साहेब उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य माननीय श्री डॉक्टर वसंत चाबुकस्वार सर उपस्थित होते. उपप्राचार्य व हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर समीना बॉक्सवाला काळे, प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर नीला बोर बोवरणकर, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य भाषा, पुणे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून हिंदी दिवसाचे उद्घाटन करण्यात आले. प्राचार्य यांनी हिंदी भाषेविषयी चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना समितीने भारतीय संघराज्याच्या राज्यभाषेत ऐतिहासिक निर्णय घेऊन हिंदी भाषेला राजभाषेचा सन्मान दिला. त्यामुळे दरवर्षी चौदा सप्टेंबर हा दिवस हिंदी दिन म्हणून साजरा केला जातो. हिंदी व मराठी भाषेविषयी विद्यार्थ्यांना दैनंदिन स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून शासकीय रोजगाराच्या संधी याविषयी मार्गदर्शन केले. डॉक्टर नीला बोवरणकर यांनी हिंदी भाषेविषयी हिंदी एकोणीसशे अठरामध्ये गांधीजींनी हिंदी साहित्य संमेलनात हिंदीला राजभाषा बनवण्याची मागणी केली होती. गांधीजींना ति तिला जनसामान जनमानसाची भाषाही म्हटलं जातं. सन एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये स्वतंत्र भारताच्या अधिकृत भाषेच्या प्रश्नावर बराच विचारविनिमय केल्यानंतर चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हा निर्णय घेण्यात आला. भाषेच्या विषयी नवीन रोजगाराच्या संधी शासकीय कार्यालयात व बँकेत भाषा अधिकारी म्हणून उपलब्ध आहेत. तसेच हिंदी ही आपली राष्ट्रभाषा असून तिच्याकडे आपण गांभीर्याने लक्ष देऊन राष्ट्रनिर्मितीसाठी महत्त्वाची भाषा मानली जाते, असे त्यांच्या मार्गदर्शनातून सांगितले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दिनानिमित्त निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ आलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रसंगी महाविद्यालयातील विभाग प्रमुख व प्राध्यापक तसेच कर्मचारी, विद्यार्थी व मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका सुमती नायक यांनी केले. कोमल मायावंशी विद्यार्थिनीने मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापिका ऋतुजा चतुर व आभार प्राध्यापक देविदास लांडगे यांनी मानले.